आज फलटण शहरामध्ये एक आगळं वेगळं असं आंदोलन आपल्याला पाहायला मिळतंय. चक्क फलटण नगर परिषदेचे मुख्याधिकारी निखिल मोरे साहेब हे रजेवरती आहेत. मोठा अतिवृष्टीचा प्रसंग असताना सुद्धा त्यांनी नागरिकांच्या हिताचा विचार न केला असं फलटण नगरपालिकेचे नगरसेवक अनुपजी शहा यांनी सांगितलेलं आहे. आणि थेट आपण अनुपजी शहा यांच्याकडूनच याबाबतची माहिती आपण जाणून घेऊया. नमस्ते भैया.
नमस्कार. फलटण शहरात काही दिवसापूर्वी नैसर्गिक आपत्तीमुळं, अतिवृष्टीमुळं पाण्याचा जो पूर आला, या पुरामध्ये अनेकांचे संसार वाहून गेले. दत्तनगर भाग, मरीमाता मंदिर परिसर, तारेघर परिसर, जाधवघर परिसर, पवारघर परिसर, त्यानंतर शनीनगर ह्या भागाला सर्वाधिक फटका बसला. यानंतर अपेक्षित काय होतं की यांना मदतीचा हात गेला पाहिजे, पण आमदारांना आणि खासदारांना याची जाणीव असल्यामुळे त्यांनी तातडीने दौरा आखला आणि गेले, प्रशासनाला घेऊन गेले. कौतुक करेल तहसीलदार साहेब आणि प्रांत मॅडमचं, त्यांनी खऱ्या अर्थाने काम केलं. आसू भागामध्ये सर्वात मोठा ज्यावेळेस फटका बसला तर सर्वात छान नियोजन तिथं केल्याची माहिती मला उपलब्ध झाली. मात्र शहरामध्ये जो नंदीबैल निखिल मोरे नावाचा येऊन बसलाय, हा मोरे म्हणजे मला इतिहासाची आठवण होती. इतिहास काळामध्ये स्वराज्यामध्ये छत्रपतींच्या पाठीत खंजीर खुपसणारा मोऱ्यांचं घर, त्याचा हा नातलग दिसतो. त्या मोऱ्यांनी, जवलेच्या मोऱ्यांनी छत्रपतींच्या पाठीत खंजीर खुपसला होता. ह्या निखिल मोरेंनी आमच्या फलटणच्या पाठीत खंजीर खुपसला. हा माझा जाहीर आरोप नाही, माझा त्यांच्यावरचा हा म्हणणंच आहे. आज एवढी मोठी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर वास्तविक पाहता प्रशासन किती अलर्ट झालं पाहिजे होतं. अतिवृष्टी घडली त्यावेळेस ह्यांनी यंत्रणा उभी केली पाहिजे होती. अशी कुठली यंत्रणा उभी केली नाही, कागदावर मात्र सगळं केले. काल कलेक्टर ह्यांचा बाप येणार म्हटल्यानंतर टिंबटिंबाला पाय लावून पळत होती, दाखवायला आम्ही सगळं केलंय. आज काय परिस्थिती हे नागरिक सांगतील. काय परिस्थिती, प्यायला पाणी नाही अजून, झोपायला जागा नाही, जेवणाची व्यवस्था नाही. आज सांगतो, आजपासनं पुढचे जेवढे दिवस त्यांची व्यवस्था लागणार आहे तेवढ्या दिवसासाठीचं राशनची व्यवस्था आज आम्ही करतोय. पण ह्यांची जबाबदारी आहे का नाही? आम्ही सगळे ह्यांच्यावर टाकत नाही. आमचं म्हणणं जेवण राहू द्या, झोपायची जागा पण राहू द्या, पण साफसफाई तर करून द्या, प्यायला पाणी तर द्या. प्यायला भरायला पाण्याला जर ह्यांच्याकडं वाहून गेलेला संसार असेल तर यंत्रणा असणार कुठनं, साठवण असणार कुठनं? नगरपालिकेच्या सिंटेक्स टाक्या पडल्यात, ठेवा ना नेऊन तिथं. का हळदी कुंकू लावून ठेवायचे तिथं, का अधिकाऱ्याच्या घरी न्यायचे आहेत?
द्या ना तिथं जनतेला, तिथं तो एक एक टाक्या ठेवा ज्या ज्या भागात झालंय. हे काही नियोजन करायला मागत नाहीत, कुणाला विचारत नाही, मेनमानी कारभार करतोय हा. लाज वाटली पाहिजे, चपलीने मारला पाहिजे ह्याला. आणि मारणार वेळ आली तर माझ्यावर गुन्हे दाखल करा. माझी जनता, माझी माणसं जर पाण्यात जाणार असतील आणि मला गप्प बसावं लागत असेल तर मी नामर्दाची अवलाद नाही. मी संघर्ष करणार. आमदार साहेबांनी यामध्ये प्रचंड मदत केली, खासदार साहेबांनी प्रचंड मदत केली, राजेगटाने सुद्धा राजेगटांनी त्यांच्या पद्धती प्रचंड मदत जनतेला केलेली आहे. राजकीय आरोप कोणावरच नाही. प्रशासन मात्र नालायक वागतंय. ह्या नालायकांना चपलीने हाणलं पाहिजे. अन्न खात्यात का गु खात्यात? तो जमदाड्या नावाचा शिवी देऊ नये आता. आया बहिणीवरनं शिव्या त्या तोंडात, राग आहे मनात. पगार पत्रकावर सह्या नसल्या तरी सह्या तो पगार काढतोय आणि जनतेचं संसार उधळले तरी लक्ष देना. तुमचे पगार काढताना सगळे नियम धाब्यावर. वसुलीमधला तो एक आहे, काय नाव त्याचं, काळे साहेब,
हा, घे घे पाणी भर आणि चमच्याची सांगितलं भरायला.
तो वॉलमन, आणि ह्यो करतो वसुली गोळा, त्याची ऑर्डर बी नाही तिथं.
भर.
आणि ही काय कामं करतात, एकाचा पंचनामा करतात, दुसऱ्याचा करत नाहीत. त्या शिंपी गल्लीमध्ये 4 भावाची घर पडली, तिघाचा केला, एकाचा केलाच नाही. का असं वागताय? आम्ही कोण सांगतोय का तुम्हाला? तुम्ही जनतेला सांगा की आम्हाला असं सांगितलंय, रामराजेंनी सांगितलंय, रणजितदादांनी सांगितलंय, आमदारांनी सांगितलंय, दीपक चव्हाणांनी सांगितलंय. नाव घेऊन सांगा. ह्या प्रकरणात जो राजकारण करत असेल त्याच्या विरोधात पायात जोडाच आहे. मग तो कोण बी असू, माझा नेता असू नाही तर त्यांचा नेता असू, या प्रसंगात कुणाशी नाही, आम्ही जनतेच्या बरोबर आहे. आमचा नेता जनतेबरोबर आहे, तर आम्हाला काय फिकीर करायचं कारण आहे?